सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक चौदामध्ये आपण आलो. चौथा समास आहे, त्याचं नाव आहे कीर्तन लक्षण. कीर्तन लक्षण म्हणजे कीर्तनाचं स्वरूप समर्थांनी या समासातून सांगितलेलं आहे. उत्तम कवितेचे शब्द चमत्कार हे एक अंग होऊ शकते असे स्वामीजींनी नुकतेच आपल्याला मागच्या समासातून सांगितले. जर आपण त्याचा थोडक्यात अभ्यास केला, पुन्हा चिंतन केलं तर आपल्या लक्षात येईल की उत्तम कविता कशाला म्हणतात, तर ज्याच्यामध्ये शब्दांचे चमत्कार असतात, शब्दांचं वैभव असतं, शब्दांचं ऐश्वर असतं. पण हे एक त्याचं एक अंग आहे. उत्तम कवितेचे शब्द चमत्कार एक अंग आहे. या समासामध्ये एक छोटा शब्द चमत्कार आढळतो. या समासाचं वैशिष्ट्य काय त्यांनी आपण लक्ष देऊन ऐकूया. या समासात एकूण पस्तीस ओव्या आहेत. यात क पासून क्ष पर्यंत आपली जी मुळाक्षर आहेत त्यामध्ये व्यंजन क पासून क्ष पर्यंत एक एक व्यंजनासाठी समर्थांनी एक एक वेगळी ओवी वापरली आहे. म्हणजे एका ओवीमध्ये क ने सुरुवात झाली, दुसऱ्याची ख ने सुरुवात झाली, तिसऱ्याची ग ने सुरुवात झाली, अशी एकेका अक्षराकरता, एकेका व्यंजनाकरता एक एक वेगळी ओवी वापरली आहे. पण त्यामध्ये थोडासा पुढे आणखीन बदल आहे. च च क ख ग घ ङ यातला ङ अक्षर जे आहे, न अक्षराने काही सुरुवात होणार, म्हणून ङ साठी न अक्षर आलेलं आहे, न व्यंजन आलेलं आहे. त्यानंतर च च ज ज य, य पासनं कुठे सुरुवात शब्द वाक्य सुरुवात नाही होत, म्हणून य साठी य साधा य. त्यानंतर ट ट ड ड न, न ने पण सुरुवात होत नाही, म्हणून न साठी न, षटकोनातल्या श साठी समईतला स आणि ळ साठी ल ही अक्षरे योजलेली आहेत.
शेवटचं अक्षर, शेवटचं व्यंजन ज्ञ आहे, क्ष ज्ञ, पण ज्ञसाठी या ठिकाणी ओवी नाही. कीर्तन आणि कीर्तनकार असा या समासाचा विषय आहे. मुख्य विषय कीर्तन आणि कीर्तनकार. कीर्तन कसे करावे, कीर्तनातून लोकांना खुश कसे करावे, समाधानी कसे करावे, कीर्तनकाराच्या अंगी कोणते गुण असावेत याबाबत स्वामीजी सांगतात. या कलियुगामध्ये भगवंताच्या प्राप्तीसाठी फक्त कीर्तन करावे. जगद्गुरु वैराग्यमूर्ती संत तुकाराम देखील सांगतात, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, काय लाभ होईल, फायदा काय कीर्तनाचा, तेणे नारायण देईल भेटी. कीर्तन केल्यानंतर आपल्याला भगवंत भेट देतो. आपल्याला भगवंताकडे जायची आवश्यकता नाही. पण ते कीर्तन म्हणजे आपण बऱ्याच शब्दांना मर्यादित अर्थ दिलेला आहे, मर्यादित आपण अर्थ घेतलेला आहे. कीर्तन म्हणजे आपण जे ऐकतो ठीक आहे, जे एक वक्ता असतो बोलणारा, कीर्तन करणारा, श्रोते असतात ऐकणारे, पण कीर्तनाचा अर्थ आहे संकीर्तन, भगवंताचे नामस्मरण, भगवंताचे नाम सतत घेणे, याला म्हणतात कीर्तन. सततं कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रतः, भगवान सांगतात गीतेमध्ये. तर कीर्तन शब्दाचा अर्थ आहे भगवंताचे नाम उच्चारणे. म्हणून महाराज म्हटले, कलियुगामाजी करावे कीर्तन, तेणे नारायण देईल भेटी. या कीर्तनातून कीर्तनकाराने कोणती दक्षता घ्यावी, कोणती काळजी घ्यावी, फक्त त्याने कोमल गावे, पण कौशल्याने गावे, कर्कश आणि चोरटे गाऊ नये, भांडण तंटा सोडून द्यावा, दुष्टाबरोबर विरोध वादविवाद करू नये, खऱ्या खोट्याच्या खेचाखेचीत आपली वृत्ती भडकू देऊ नये. कीर्तनकारावर फार मोठी जबाबदारी असते. त्याच्यासमोर समाज बसलेला असतो, सर्व स्तरातले लोक आलेले असतात, समाजातल्या सर्व स्तरातले लोक आलेले असतात. त्यामुळे कीर्तनकाराने कोणती खबरदारी घ्यायची ते सांगते समर्थ आपल्याला. अभिमानाने त्याने कधीच गाऊ नये, गाता गाता थकून गाणे मध्येच अर्धवट सोडू नये, कोणाची गुप्त गोष्ट लोकांमध्ये मोठ्याने उघडपणे सांगू नये, दुसऱ्याचे गुणच सांगावे.
घसघस घिसघिस करीत व घसा सारखा साफ करीत व खाकरून त्याने गाणे गाऊ नये. घशाला उगीच ताण देऊ नये. कीर्तनात सारखे अंगात आल्यासारखे बोलू नये, चालू नये. आपण आजच्या काळातल्या या कीर्तनाने पाहिलं तर काही गोष्टी आपल्याला दिसून येतात. म्हणून समर्थांनी अगोदरच सावध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कीर्तनात सारखे अंगात आल्यासारखे बोलू नये, चालू नये. भगवंताची वेगवेगळी नामे घ्यावी, त्याची अनेक प्रकारची सगुण रूपे कीर्तनातून वर्णन करावे. कीर्तनातून श्रोत्यांच्या समोर भगवंताची मूर्ती उभी राहिली पाहिजे. संत एकनाथ महाराज देखील सांगतात, कीर्तनामध्ये कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? ते म्हणतात, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. असं कीर्तन झालं पाहिजे की श्रोत्यांच्या समोर सगुण साकार रूप भगवंताचं उभं राहिलं पाहिजे. म्हणून कीर्तनकाराने सगुण रूपे वर्णन करावे, त्याच्या अनेक प्रकारच्या कीर्तीचे गोडवे गावेत. भगवंताच्या अनेक प्रकारच्या कीर्तीचे गोडवे गावेत. चकचक करण्याचा प्रसंग येईल अशी चूक करू नये. आपल्याला बघा, एखादी गोष्ट पटली नाही की आपण लगेच करतो चक. तर कीर्तनकाराने श्रोत्यांच्याकडून चकचक करण्याचा प्रसंग येईल अशी चूक करू नये. लोकांच्या मनाला फार बोचेल टोचेल असे बोलू नये. आपण त्याचा उलट छळ करू नये. कोणालाही फसवू नये. कोणाचा उगीच छळ करू नये. समजाने आपल्या एखाद्याने केला, समजा एखाद्याने आपल्याला छळले तरी आपण त्याचा उलट छळ करू नये. कोणाच्या फार पुढे पुढे करू नये. जागे होणाऱ्या प्रत्येकाला परमात्म प्राप्ती होत नाही. निरंतर जप करून सर्वाभूती वावरणाऱ्या भगवंताला प्रसन्न करून घ्यावे. कीर्तनकाराला सांगता सांगता आपणही या गोष्टींचा, या गुणांचा अंगीकार केला पाहिजे. समर्थ काय म्हणतात? जागे होणाऱ्या प्रत्येकाला परमात्म प्राप्ती होत नाही. मग निरंतर जप करून, भगवंताच्या नामाचा निरंतर जप करून सर्वाभूती वावरणाऱ्या भगवंताला प्रसन्न करून घ्यावे. झिरपे आणि झरे, झिरपे आणि झरे यातून पाणी पाझरते, ते पाणी लांबूनच झळाळते, म्हणजे ते चमकते सुद्धा. ते पाणी प्राणी झडझडून झऱ्यापाशी गोळा होतात. ते पाणी पिण्यासाठी प्राणी झडझडून झऱ्यापाशी गोळा होतात. त्याचप्रमाणे जो शहाणा आणि समजदार आहे त्याला कीर्तनासाठी या या असे म्हणावं लागत नाही. तो यावा म्हणून काही उपाय करावा लागत नाही. जेथे काही विशेष आहे, खास गोष्ट आहे, तेथे येण्यासाठी शहाण्याला काही बोलवावे लागत नाही, निमंत्रण द्यावे लागत नाही. शहाणी माणसे, अर्थात खऱ्या अर्थाने शहाणी, समजदार, ज्ञानी. कीर्तन करणारा ज्ञानी असतो असं नाही, कीर्तनामध्ये बसलेले देखील अत्यंत ज्ञानी असू शकतात, असतातही. म्हणून शहाण्या माणसाला कीर्तनासाठी यावे लागत नाही, बोलवावे लागत नाही, ते स्वतः येत असतात. सारखी कटकट करू नये कीर्तनकाराने, सारखी कटकट करू नये, टाळाटाळ करू नये, तसेच कंटाळवाणी बडबड देखील करू नये. अडाणी आणि निर्बुद्ध माणसाची संगत नसावी. उगाचच रटाळ भुनभुन लावू नये. बाहेरून नीटनेटकेपणा आणि नखरेलपणा केला, बाहेरून नीटनेटकेपणा आणि नखरेलपणा केला तर त्यामुळे अंतःकरणात ध्यान, ध्यान म्हणजे भगवंताची मूर्ती स्थिर होणार नाही. मनाचा फार अनिश्चितपणा असू नये. सारखी दोलायमान स्थिती चांगली नाही. दोलायमान म्हणजे मनाची अवस्था आहे ती, कधी इकडे कधी तिकडे, एका ठिकाणी स्थिर राहत नाही, अशा वृत्तीला म्हणतात दोलायमान वृत्ती. पण ती चांगली नाही. अनिश्चितपणाच्या पायी अनिश्चितपणाच्या पायी वेडेपणाने चुकीचे वर्तन करू नये. काही माणसे कशातरी अस्ताव्यस्तपणे चौऱ्या व निशाणे हलवतात. काही माणसे कशातरी अस्ताव्यस्तपणे चौऱ्या व निशाणे हलवतात. चौऱ्या म्हणजे भगवंतावरती ढाळतात त्या चौऱ्या, आपल्याला माहीत असेल. अगडबंब स्थूल जाड माणसे, अगडबंब स्थूल म्हणजे जाड माणसे भाताच्या गोळ्याप्रमाणे एका ठिकाणी डोलतात व नाचतात. तर काही माणसे ढिगासारखी कंटाळवाणेपणाने एका ठिकाणी उभी राहतात. समर्थ सांगतात, आपल्या प्रत्येक कृतीतून नीटनेटकेपणा हा तर असलाच पाहिजे, पण नखरेपणा नको. त्याच्याऐवजी सुसंस्कृतपणा असावा. आपण स्वतः गुणसंपन्न होऊन सदैव नम्र राहावे. आपले वर्तन नियमांनी बांधलेले असावे. आपल्या जीवनामध्ये नियमांना स्थान दिलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या जीवनात नियम घालून घेतले पाहिजे. नियम असेल तर त्याला मनुष्य म्हणता येतो, नाही तर मग प्राणी, इतर जनावरं त्यांच्या जीवनामध्ये कशालाच नियम नाही. अगदी उठल्यापासून आपले रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये नियम आपण स्वतःला घालून घेऊ शकतो. उठायला म्हटलं तर किती वाजता उठायचं, केव्हा उठायचं आणि त्याच वेळेला उठायचं, रात्री झोपायचं त्याच वेळेला झोपायचं, अशा रीती आपल्या जीवनामध्ये नियम पाहिजेत. म्हणून समर्थ म्हणतात की आपले वर्तन नियमांनी बांधलेले असावे. कारण का, एक उदाहरण लक्षात आलं, आपण फोटोची फ्रेम बनवतो, तो कागद असतो आतमध्ये, मग तो कागद आपण फ्रेम बनवली नाही तर कालांतराने मलिन होतो आणि फाटून देखील जातो. पण त्या कागदाला जर आपण फ्रेम बनवली, चौकट घातली, चौकटीचे नियम घातले तर ती फ्रेम, तो कागद वर्षानुवर्षे टिकतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये नियम असले पाहिजे. गाताना गोड व्यवस्थित गाणे गावे. गाण्याच्या साथीला ताल, तंबोरे, ताना, तालबद्ध तंतुवाद्य इत्यादी गोष्टी असाव्यात. समर्थ आपल्याला सांगतात, ते कीर्तनातलं सांगतात आहेत. इतर वेळा आपण गाऊ शकतो, पण त्यावेळेला एवढी साथ नसेल तरी ऐकायला गोड वाटलं पाहिजे. आणि ही साथ असेल, या साधनांची साथ असेल तर त्यामुळे श्रोते तेवढ्या वेळापुरते तरी देहाने आणि मनाने तल्लीन होऊन जातात. प्रेमळ भक्त भगवंतावरील प्रेमाच्या आवेशात उच्च स्वरात थै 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 नाचतात. थरथर कंप पावणाऱ्या त्यांच्या शरीरावर रोमांच उठतात आणि अशा रीतीने बराच वेळ त्यांचे नृत्य चालते. कधी अशा प्रकारचे आपण भक्तगण पाहिली असतील. देहभान विसरून ते भगवंताच्या नामाचा गजर करतात, भगवंताच्या नावाचे स्मरण करतात, थै ते नाचतात देखील. मग श्रोत्यांच्या मनात पूर्ण आदर भरून आल्यावर अशा प्रकारे जर कीर्तनकार असेल, भगवंतावरील प्रेमाच्या आवेशाने तो गात असेल, नाचत असेल, तर मग श्रोत्यांच्या मनामध्ये पूर्णपणे आदर भरून येतो आणि मग ते श्रोते त्याच्या बोलण्याकडे पूर्णपणे लक्ष देऊन ऐकतात.
श्रोत्यांच्या बुद्धीमध्ये बंध प्रबंध इत्यादी साहित्य दाटपणे भरते. श्रोत्यांचे अंतरंग कीर्तनाच्या घोषाने दुमदुमून जाते. म्हणून कीर्तनामध्ये मध्ये मध्ये भगवंताच्या नामाचा जयघोष करतात. अशा रीतीने कीर्तन रंगात आले असताना एक धटिंगण धावत येऊन कीर्तनात शिरतो आणि दांडगाई करू लागतो. त्या भीतीने कीर्तनाचा सगळा विरस होतो की काय असा आपल्याला धाक वाटतो. पण कीर्तनात चालू असलेल्या आख्यानाचा हा एक भाग होता, ते एक नाटक होते असे लक्षात आल्यावर श्रोते कौतुक करतात. बरीच कीर्तनं अशी देखील असतात, आपल्याला ते एकदम वेगळं वाटतं काहीतरी, पण तो त्या कीर्तनातलाच एका विचाराचा भाग असतो. श्रोते अजाणते असतात, ते नटाचे कौशल्य बघून माना डोलावतात. अशा कीर्तनाच्या प्रभावाने पाप दूर पळून जाते. असं कीर्तन असेल तर श्रोत्यांच्या कडून जी झालेली पापं आहेत ती पापं दूर पळून जातात आणि पुष्कळ पुण्य प्रगट होते. पुष्कळ पुण्य प्रगट होते. लोकांना अगदी मनापासून कीर्तनाची चटक लागल्याने ते पुन्हा पुन्हा कीर्तनाला येतात. इथे शब्द आपल्या स्वामीजींनी चटक, गोडी नाही, गोडी लागली की मग पुढे त्याचं रूपांतर चटकमध्ये होतं. तर कीर्तनाची चटक लागली मग ते श्रोते पुन्हा पुन्हा कीर्तनाला येतात. चांगल्या कीर्तनात चांगल्या कीर्तनात उगाचच फुकटम फाकट फसवा फसवी नसते. पिंगा फुगडी यासारख्या आचरण गोष्टी चांगल्या कीर्तनात नसतात. त्यात बेचव फुसकी व्यर्थ कुटाळकी आणि निंदासुद्धा नसते. जो अशा प्रकारे कीर्तन करतो, या गोष्टी ज्याच्या कीर्तनात नाहीत, आपण आता ऐकल्या त्या, त्याला लोक चांगले बोलतात, बाबा बाबा म्हणून त्याची सगळी सोय करतात आणि मोठ्या आग्रहाने त्याला कथा करायला बोलावतात. स्वामीजी सांगतात, असा कीर्तनकार लोकांमध्ये खऱ्या अर्थाने भला होय. भक्तिभावामुळे अनेक माणसांमध्ये तो भव्यपणे वेगळा दिसायला लागतो. परोपकाररत असल्याने, तो सतत परोपकार करीत असल्याने भाविक मंडळींचे तो भूषण ठरतो.
आता सांगितलेले जर कोणाला पटत नसेल तर ते मनात धरून ठेवावे. माझेपणाने उगीच माजू नये, उन्मत्त होऊ नये. तरीही मी मी असा अहंकाराचा दर्प किंवा माज जगामध्ये पुष्कळ लोक मिरवतातच. जे स्वार्थी कलाहीन कीर्तनकार असतात ते मी तुमच्याकडे कीर्तनाला येतो, स्वार्थी कीर्तनकार मी तुमच्याकडे कीर्तनाला येतो असे म्हणून जबरदस्तीने मागे लागतात. आमच्याकडे कीर्तनाला या असे त्यांना म्हणावे लागत नाही. ज्या कीर्तनात रंग भरतो, भगवंताच्या नामाचा रंग भरतो, जे रसाळ असते, शिवाय ज्यामध्ये अत्यंत सुरेल असे रागदारीचे संगीत असते, अशा कीर्तनाला लोक आपणहून धावत येतात. बरोबरच आहे की रत्नपारखी लोकच रत्नपारखी लोकच रत्नाच्या मागे धावतात. इतरांना त्यातलं महत्त्व कळत नाही, इतरांना त्याची परीक्षाही नसते. असे कीर्तन ऐकताना, रसाळ कीर्तन ऐकताना, ज्याच्यामध्ये भगवंताच्या नावाचा रंग भरलेला आहे, असे कीर्तन ऐकताना श्रोत्यांचे डोळे पाण्याने भरून येतात, मन कौतुकाने आणि आनंदाने भरून जाते आणि लोक दाटीवाटीने बसून आवडीने कीर्तन ऐकतात. सच्चा कीर्तनकार वायफळ कधी बोलत नाही, त्याच्या मनात भलत्या गोष्टी राहत नाहीत. तो अतिशय नम्रपणे बोलतो आणि आपल्या विनीत विनम्र वक्तृत्वाने श्रोत्यांच्या मनाला शांत करतो. कीर्तनाला येणाऱ्या सर्व लोकांना तो वारंवार सारासार विचार करायला लावतो. योग्य अयोग्य, शुभ अशुभ ह्या गोष्टी म्हणजे सारासार विचार आहेत. तो श्रोत्यांना आपल्या कीर्तनातून वारंवार करायला लावतो. साहित्य आणि संगीत ऐकण्यासाठी साहित्य आणि संगीत ऐकण्यासाठी सज्जनांचे मन रमून जाते. समर्थ माऊली सांगतात, जगामध्ये खरे व खोटे यांचे मिश्रण सर्वत्र भरले आहे. केवळ खरंच आहे आणि केवळ खोटंच आहे असं नाही आहे. जगामध्ये सगळीकडे खरं आणि खोट्याचा बाजार आहे, मिश्रण आहे.
त्यामध्ये खरे कोणते ते कळले म्हणजे जीवनातली खरखर अथवा घर्षण बंद पडते. आपल्या देखील जीवनामध्ये जर खरखर असेल, घर्षण असेल, घरामध्ये भांडण तंटा असेल, तर आपल्याला खरं काय ते कळलं पाहिजे. खोटे हे खोटेच असते, खोटे हे खोटेच असते आणि ते खोटेपणामुळेच नष्ट होते. शहाणे म्हणवणाऱ्या माणसाला शोध घेऊन सुद्धा मूळ स्वरूपाची प्राप्ती होत नाही. आपलं मूळ स्वरूप काय हे पहिलं लक्षातच येत नाही आणि जरी लक्षात आलं तरी पण बऱ्याच वेळा प्राप्ती होत नाही. कोणाला? जो शहाणा आहे त्यालासुद्धा मूळ स्वरूपाची प्राप्ती होत नाही. शास्त्राचा खरा अर्थ व श्रुतीचा भाव त्यांच्या लक्षात येत नाही, पण तरी ते पोपट व साळुंकीसारखे आपली बडबड करीतच असतात. आनंदाने सुखावून जाऊन जो हसतो, आनंदाने सुखावून जाऊन जो हसतो, श्रोत्यांनी हा हा हो हो केले की जो भुलतो, अशा कीर्तनकाराला परमार्थ कधीच साधत नाही. अलक्ष असणारे जे परमात्मा स्वरूप आहे, अलक्ष असणारे परमात्मा स्वरूप आहे, तिकडे लक्ष देण्याचा, तिकडे लक्ष लावण्याचा आपण सतत प्रयत्न करावा. बघा, डोळ्यांनी सगळे काही पाहता येते, डोळ्यांनी सगळे काही पाहता येते, पण त्या डोळ्यांना जो पाहतो तो आत्मा आपण पाहावा. डोळ्यांना जो पाहतो तो आत्मा आपण पाहावा. आपली अशी साधना असावी. देहबुद्धी ओलांडून सूक्ष्म विहंगम शांत करून, सूक्ष्म बुद्धी ओलांडून सूक्ष्म विहंगम म्हणजे पक्षी, विहंगम मार्गाने अलक्षी लक्ष लावावं. भगवंताचं स्वरूप कसं आहे? अलक्ष आहे, पण तरी देखील आपण लक्षपूर्वक त्याचं चिंतन करावं. शरीरात राहणारा आत्मा विकारवान होतो, प्रक्षुब्ध होतो, रागावतो, तेव्हा त्याला शांत करून जो इतरांना शांत करतो तो धन्य आहे. शरीरात राहणारा आत्मा विकारवान होतो म्हणजे प्रक्षुब्ध होतो, रागावतो, तेव्हा त्याला शांत करून जो इतरांना शांत करतो तो धन्य होय. क्षुब्ध होणे, क्षुब्ध होणे म्हणजे रागावणे, राग येणे व शांत होणे असे दोन्ही गुण ज्याच्याजवळ आढळतात, अशा प्रकारचे दोन्ही गुण ज्याच्याजवळ आढळतात, समर्थ म्हणतात की ते आत्मा सर्वांच्या ठिकाणी आहे. हा जो असा आत्मा आहे तो आत्मा सर्वांच्या ठिकाणी आहे. कोणता? राग येणे आणि शांत होणे असे दोन्ही गुण ज्याच्याजवळ आढळतात तो आत्मा सर्वांच्या ठिकाणी आहे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील चौदा दशकातील कीर्तन लक्षण नावाचा चौथा समास पूर्ण झाला. आज या ठिकाणी आजचा पूर्ण.